कर्मवीर पतसंस्थेचा वर्धापन दिन साजरा, तसेच नव्याने शाखा विस्तारास मंजुरी, चेअरमन रावसाहेब पाटील यांची माहिती. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांना आणखी दोन शाखा विस्तारास नुकतीच मंजुरी मिळाली, अशी माहिती संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी आज दिली आहे. कर्मवीर पतसंस्थेने नुकतेच एका पतसंस्थेचं विलिनीकरण करून घेतलं, त्याबद्दल संस्थेला दोन शाखा नव्याने सुरू करण्यास मंजुरी मिळाली, अशी माहिती चेअरमन रावसाहेब पाटील यांनी दिली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Dhabu, A K Chougule, Vasantrao Navale, doctor S B Patil, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, सौ चंदन केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासाहेब छोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम व मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचा अडतीसावा वर्धापन दिन आज कर्मवीरच्या मेन शाखेमध्ये स सानंद संपन्न केला. त्याच वेळेला आम्हाला दोन शाखेला मंजुरीसुद्धा मिळाली. एक गणेशनगर आणि एक रुई अशा दोन ठिकाणी नवीन शाखा काढायला आम्हाला परमिशनही मिळालेली आहे. एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू केलेली अडतीस वर्षापूर्वीची कर्मवीर पतसंस्था आज जवळजवळ बाराशे चाळीस कोटीच्या ठेवीचा पल्ला गाठलेला असून सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये काम करते. आज जवळजवळ सदुसष्ट शाखेच्या माध्यमातून आणि जवळजवळ सदुसष्ट हजार सभासदांचा विश्वास प्राप्त केलेली ही कर्मवीर पतसंस्था आज सर्वत्र अगदी दिमाखानं उभी आहे. कितीही अडचणी आल्या तरी कर्मवीर संस्थेचा विश्वास ढळू दिला नाही आणि सभासदांनी सुद्धा तेवढ्याच प्रेमाने कर्मवीर पतसंस्थेशी जोडलेलं आहे. कर्जदार असू दे, ठेवीदार असू दे, सेविंग खातेदार असू दे किंवा सभासद असू दे, कर्मवीर आणि कर्मवीरच्या सर्व कर्मचारी आणि संचालकाचं एक ऋणानुबंध तयार झालेलं आहे. अशा या कर्मवीर पतसंस्थेचा आज अडस अडतीसावा वर्धापन दिन आज आम्ही साजरा केला. आमच्या सर्व सभासदांना, सर्व ठेवीदारांना या अडतीसाव्या वर्धापन दिनाच्या माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.